नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे आत्ता प्रसिद्ध अभिनेता पुष्कर श्रोत्री. पुष्कर, Taranganमध्ये खूप खूप स्वागत. आणि तू दरवेळी आम्हाला काहीतरी नवीन करून चकित करत असतोस. प्रत्येक वेळी तुझं काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न असतो आणि तसंच तू आत्ता आम्हाला देतोय एक नवीन, मी ह्याला नाटक म्हणणार नाही, वेगळाच फॉर्म येतोय. तो रत्नाकर मतकरींनी लिहिला आहे, विजय केंकरेने दिग्दर्शित केला आहे आणि खूप चांगले कलाकार ह्याच्यात आहेत. डॉक्टर गिरीश ओक आहेत, श्वेता पेंडसे आहेत आणि तू आहे. तर आमची उत्सुकता खूप वाढली आहे. नेमकं काय करताय तुम्ही यात?
अ, खरं सांगायचं झालं तर ही कथा अनेक वर्षांपूर्वी वाचली होती. या रत्नाकर मतकरींच्या गूढकथांचा मी खूप मोठा चाहता आहे आणि त्यांची अनेक पुस्तकं मी अनेकदा वाचून पारायणं केलेली असताना सारखं सारखं ते पुस्तक मला खुणावत होतं की मला असं वाटत होतं ह्याचं काहीतरी वेगळं स्वरूप व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सध्या जगभरातला जास्तीत जास्त प्रमाणात कन्झ्युम केला जाणारा जॉनर जर असेल तर तो आहे सस्पेन्स, थ्रिलर, हॉरर, मिस्ट्री अशा प्रकारचा जॉनर.
हम्म. हम्म. हम्म.
तर तो मराठी नाटकांमधनं पण यायला हवा.
हम्म.
सो म्हणून मग मी विजयच्या मागे लागलो की विजय, आपण या मतकरींच्या या गूढ कथांचं आपण काहीतरी रंगमंचीय सादरीकरण करूया.
हम्म.
कोविडमध्ये आम्ही त्याचा एक अभिवाचनाचा कार्यक्रम केला होता आणि त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला होता.
हम्म.
तर मी त्याला म्हटलं की आता आपण स्टेजवर आणूया, स्टेजवर आणूया, काहीतरी वेगळं करूया.
हम्म. बर. हम्म. हम्म.
तर तुम्हाला माझ्या डोक्यात त्याचं वेगळं स्वरूप आहे.
हम्म.
मी त्याला नाटक म्हणता येणार नाही की त्याला अभिवाचन म्हणता येणार नाही, त्याला वेगळंच स्वरूप आपल्याला द्यायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण इंटर कॉलेजिएटपासून एकत्र काम करत आलो तेव्हा तेव्हा कसं असायचं तसंच सगळं आपल्याला करायचं आहे.
हम्म. बर.
एक अंक म्हणजे एक कथा, एक अंक दुसरा अंक म्हणजे दुसरी कथा, असं करत करत आपल्याला ते करायचं आहे.
दुसरी कथा. बर.
काही ठिकाणी तुम्हाला पटकन वेश बदलून, कॅरेक्टर बदलून समोर यायचं आहे, कधी तुम्हाला हे करायचं आहे, मग तुम्हाला गोष्ट सांगता सांगता कधीतरी पात्र व्हायचं आहे, पात्रातनं परत गोष्ट सांगण्याचं करायचं आहे आणि सरते शेवटी प्रेक्षकांना गोष्टीत आणायचं आहे.
हम्म. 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 हम्म.
हे सगळं करून तुम्हाला तेवढं करायचं आहे. असं ते सगळं विजयच्या डोक्यात होतं.
हम्म.
तर विजयने ते सगळं करून आणलं, आमच्याकडनं घडवून घेतलं. पण ती फार इंटरेस्टिंग प्रोसेस आहे.
हम्म. हम्म.
मुळात मतकरींनी ह्या दोन्ही कथांमध्ये जे शब्द वापरलेत, काही वाक्यरचना केल्या आहेत ना, आम्ही आम्ही तिन्ही कलाकारांचा आमचा अट्टहास हाच आहे की ते तसंच्या तसंच लोकांच्या समोर सादर व्हावं.
हम्म. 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 बर.
कधी कधी असं होतं की पाठांतराच्या नादात आपण त्याला सोपं करून घेतो किंवा कधी कधी आपल्याला इमोट करण्याच्या नादात आपण ते सोपं करून घेतो, शब्द सोपे करून घेतो.
हम्म. हम्म. हम्म.
तसं आम्ही तसं कुठेच केलेलं नाही आहे.
बर.
त्यांनी जे शब्दप्रयोग वापरले, त्यांनी ज्या प्रकारचे स्वल्पविराम अल्पविराम दिलेले आहेत ते तसेच्या तसे आम्ही आमच्या संवादातनं आणि आमच्या सादरीकरणातनं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. बर.
सो ही सुद्धा एक वेगळी गंमत आहे की एखाद्या नटाला जेव्हा कानेटकरांची भाषा बोलायला मला आवडते, गडकरींची भाषा बोलायला मला आवडते आणि त्याचबरोबर मी क्षितिज पटवर्धनची आजीबाई जोरात मधली भाषासुद्धा बोललो आहे, तीही मला खूप आवडलेली आहे.
हम्म. हं, हं. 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 हं.
कारण प्रत्येकाची संवाद शैली लिहिण्याची पद्धत वेगळी आणि ती नटाला एक आव्हानात्मक असते की मला असं बोलता आलं पाहिजे, असं बोलता आलं.
हं. हं.
तर इथे मतकरींचे संवाद बोलणं ही सुद्धा एक हा एक टास्क आहे आणि ती पण नटासाठी ते पण एक चॅलेंज आहे.
बर.
सो ते पण एक चॅलेंज ह्यातनं मला मिळालेलं आहे, मला मजा आली आहे.
हं. हं. आणि तुझे जे दोन सहकलाकार आहेत तेही तेवढेच ताकदीचे आहेत, त्यांना तू इतकी वर्ष ओळखतोयस, किती म्हणजे तो आनंद तर निश्चितच असेल, पण ते एक चॅलेंजही असेल ना की एवढे चांगले कलाकार आपल्या बरोबर आहेत, त्यामुळे आपलाही परफॉर्मन्स आपण साहजिकच उंचावतो.
अरे अर्थातच अर्थातच म्हणजे डॉक्टर गिरीश ओक यांचा इतका प्रदीर्घ अनुभव आहे आणि मला असं वाटतं की मग करिअरच्या सुरुवातीच्या काळात जेव्हा अवंतिकामध्ये मी त्यांच्याबरोबर काम केलं होतं तेव्हापासून आम्ही एकमेकांना ओळखतो.
हं. हं.
मुळात डॉक्टरांचं वाचन अफाट आहे, जे मला इतकी वर्ष जाणवलेलं आहे.
हं. हं.
सो त्यांच्याबरोबर काम करत असताना त्यांचं वाचन दांडगं आहे, त्यांना मराठी हिंदी संगीताचा व्यासंग त्यांचा अभ्यास खूप चांगला आहे, जे आमच्यात मिळतं जुळतं आहे.
हं. हं.
सो एक वाचनप्रिय नट आपल्याबरोबर असला ना की मग जरा गप्पा मारायला पण मजा येते, काम करताना मजा येते.
हं, हं. हं. हं, हं. हं.
Similar case with doctor Shweta Pendse. आता ती परफेक्ट मर्डरपासून आम्ही एकत्र काम करतो आहोत.
हं. हं.
मी एक सिनेमा दिग्दर्शित केला, त्याचे संवाद श्वेता पेंडसेने लिहिलेले आहेत, त्यामुळे मला तिची पण विचार करण्याची पद्धत माहिती आहे.
हं. हं.
सो काही प्रमाणात आम्ही सगळे समविचारी आहोत.
हं.
सो अशी समविचारी मंडळी एकत्र आली की त्याची मजा वेगळी असते.
हं.
त्यामुळे इथे पण काम करत असताना डॉक्टर मला काही सांगतात, श्वेता मला काही सांगते, मी श्वेताला सांगतो, असं करत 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 ते सगळं पकवत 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 इथपर्यंत आणलेलं आहे.
हं. हं. हं.
आणि मुळात डॉक्टरांकडे बघून तर आपण इतकी वर्ष काम केलेलं आहे, त्यांच्याबरोबर मी स्टेजवर पहिल्यांदा काम करतो आहे, पण त्याचं दडपण नाही, त्याचा आनंद आणि त्याचा उत्साह आणि त्याची एक्साइटमेंट जास्त आहे.
हं, हं. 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 बरोबर. तसंच केंकरेंचं तुझं रिलेशनही खूप जबरदस्त आहे.
हो.
जे डॉक्टर गिरीश ओक जसे स्टॉलवर्ट अभिनयात आहेत तसे केंकरे दिग्दर्शनात आहेत, तर त्यांचा कधी कुठं दबाव जाणवतो त्यांच्याबरोबर काम करताना, म्हणजे रंगभूमीवर?
नाही नाही नाही, बिलकुल नाही, कधीच नाही. मी विजय केंकरे यांच्याबरोबर किती नाटकं केली मला आता आठवत पण नाही, खूप नाटकं केलेली आहेत.
हं.
रादर मी जेव्हा पहिलं व्यावसायिक नाटक केलं हसत खेळत एकोणीसशे ब्याण्णव साली, त्यावेळी विजय केंकरे माझ्याबरोबर अभिनेता म्हणून त्या नाटकात काम करत होता.
हं. हं. बर.
सो मी व्यावसायिक रंगभूमीवर पाऊल ठेवलं तेव्हा आमच्या दौऱ्यांमध्ये मी रूम पार्टनर असायचो विजय सरांचा, विजय केंकरेंचा.
हं. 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 हं.
त्यामुळे त्यांच्याकडनं अनेक गोष्टी मला शिकायला मिळालेल्या आहेत.
हं.
तर तेच सगळं आता परत इथे उपयोगाला येते.
हं. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, विजय हा दिग्दर्शक असा आहे की तो तुम्हाला आधी मुभा देतो, करा करा करा, आणि तो सगळं ते बारकाईने बर्ड I view म्हणतो ना तसं बघत असतो.
हम्म. हम्म.
आणि मग बारीक ह्याच्याऐवजी हे करा, ह्याच्याऐवजी हे असं करा, इथून ही मुवमेंट अशी घ्या, इथे हे पाहिजे आणि हे पाहिजे म्हणजे असं पाहिजे, आणि मग त्याची कारणं त्याच्याकडे सबळ असतात, पुरेशी असतात.
हम्म. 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 हम्म.
ते जर तुम्ही केलं ना तर त्याचा इफेक्ट आणि त्याचा प्रभाव फारच वेगळा असतो. सो विजयबरोबर काम करत असताना दडपण येत नाही, उलट आपण पण कामाला लागतो.
हम्म.
आपण आणखीन का म्हणजे इतकी वर्ष काम केल्यानंतर असं होतं ना की मला माहिती आहे हां हे कसं बोलायचं, हे कसं बोलायचं, तर तसं न करता विजयकडे काम करत असताना तुम्हाला हे कसं बोलायचं तुम्हाला माहिती आहे तर ते बाजूला ठेवा, तुम्ही दाखवा, करून दाखवा, हे विजयकडे करावं लागतं.
हम्म. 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 ओके. <laughs> बर, एक वेगळा प्रश्न तुला विचारतो. ह्या कलाकृतीच्या दौऱ्यानिमित्त जर तुम्ही बाहेर जालच तुम्ही, तर तुला कोणाबरोबर रूम शेअर करायला आवडेल, गिरीश ओक का विजय केंकरे?
त्या दोघांना विचारलं पाहिजे त्यांना माझ्याबरोबर रूम शेअर करायला आवडेल का, कारण मी आत्तापर्यंत अमेरिकेच्या वगैरे दौऱ्यावरती विजयबरोबर रूम शेअर केलेली आहे.
हम्म.
डॉक्टर गिरीश ओक यांच्याबरोबर रूम शेअर करायला निश्चित आवडेल.
हम्म.
खरं तर आम्हाला एकत्र राहायला खूप आवडेल, कारण गप्पा, उहापोह, खल, चर्चा, इतके विषय आहेत की बाप रे बाप, वा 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 वा, मजा आहे, मजा आहे, मजा आहे, मजा आहे.
हम्म. इतक्या इतके विषय आहेत तुमच्याकडे. हम्म. हम्म. मजाच आहे म्हणजे ती वेगवेगळी.
Yes yes.
आणि ह्या अ, नाटक अ, म्हणजे काय गूढ म्हणू, ह्याच्यात सस्पेन्स आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. तर मला तुला विचारायचं की व- वास्तव आयुष्यात अ, तू अशा कोणत्या गूढ गोष्टींचा अनुभव घेतलाय का? तुला भीती वाटली आहे का अशा कोणत्या गोष्टीमुळे? तेही आपल्या प्रेक्षकांना सांग.
मला मला कशाचीच भीती वाटत नाही ह्याची कधी कधी मला भीती वाटते की मला हे खरं आहे, मला मला खरंच मला मला ना काळोखाची भीती वाटत, ना मला उंच उंचावरनं काही भीती वाट माहीत नाही, मग नाही वाटत मला भीती.
<laughs> हो, बरोबर. इट्स हे खरं आहे अगदी स्टेटमेंट तुझं. हम्म. उंचीची, हा. भूताखेतांची. हम्म.
मला एकटं राहायला, काळोखात कुठे जायला, कशा मला भीती नाही वाटत.
हम्म.
आणि कधी कधी त्याची मला भीती वाटते की आपल्याकडे ही भावना नाही आहे की काय, भीती ही भावना नाही आहे की काय, अशी मला भीती वाटते.
हम्म. हम्म.
पण
हम्म.
गूढ आणि अशा काही गोष्टींचा अनुभव मी फार पूर्वी घेतलेला आहे. कोकणातल्या दौऱ्यांवरती पूर्वी नाटकाच्या वेळी तर अनेक वेळा घेतलेला आहे.
हम्म. एखादा अनुभव सांग तुझा, जर आठवत असेल तुला.
एक अनुभव मला आठवतो आहे. कोकणात आम्ही रात्रीच्या वेळी प्रयोग संपवून दुसऱ्या गावात चाललो होतो आणि बस नि
हम्म.
अडीच तीन वगैरे होऊन गेले होते आणि बस चालली होती.
हम्म.
सगळे बसमध्ये सगळेजण झोपले होते.
हम्म.
का कोणास ठाऊक मला झोप लागत नव्हती. मी उठलो आणि खिडकीत बसलो आणि अचानक मला रस्त्यावरती काही बायका डोक्यावरती मडकं आणि त्याच्यामध्ये जाळ म्हणजे आग पेटलेली अशा जाताना दिसल्या अशा, आणि त्या अशा समोर मला दिसत आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि जशी बस जवळ आली आणि मी असं उलटवून बघितलं तर मला त्यांचे चेहरेच दिसत नव्हते.
हम्म. हम्म.
त्या क्षणी मी म्हटलं चला ही वेळ आता झोपायची, काही नाही, शिस्तीत झोपून जाऊया. <coughs> मी सकाळी उठून सांगितलं तर आणखीन दोघं जण बॅकस्टेजवाले होते, त्यांनी पण ते बघितलं.
ओके. हा.
ते म्हणाले हो काहीतरी विचित्र होते त्या बायका, त्यांचे चेहरेच दिसत नव्हते.
बर.
असं काहीतरी घडलेलं होतं बाबा तेव्हा.
पण तेही बघून तुला घाबरायला झालं नव्हतं?
नाही, घाबरायला असं झालं नाही. मला वाटलं हे काय आहे, उत्सुकता आहे.
हम्म.
त्यावेळी ना परत असं वाटलं की बस थांबेल तर जरा जाऊन उलटं जाऊन बघून येईन की हे काय आहे.
हम्म. हम्म.
अशी अशी उत्सुकता पण मनात निर्माण होते. त्या त्याला काय करायचं, त्याला मला भीतीच्या ऐवजी त्याच्याऐवजी उत्सुकता वाटते, हे नेमकं काय असेल ते शोधून काढूया.
ओके. आणि सध्या तू सगळ्याच फॉर्ममध्ये खूप चांगलं काम करतोयस, म्हणजे अ, नाटक असेल, सिनेमा असेल किंवा काय टेलिव्हिजन असेल, अशी अशी कोणती गोष्ट आहे का की जी तू हाताळलेली नाहीयेस किंवा तुझी इच्छा आहे करायची?
तसं काही नाही, जे मिळेल ते काम आपल्या परीनं चांगलं करण्याचा आपण प्रयत्न करत असतो.
हम्म.
तसंच चांगल्या वेबसिरीजमध्ये काम करायचं आहे, त्यासाठीचं काम चालू आहे, शोधाशोध चालू आहे आणि डिरेक्ट करायचे आहेत चांगल्या गोष्टी, त्यासाठीची शोधाशोध चालू आहे.
ओके. हम्म. बर. म्हणजे सिनेमा का web series?
Cinema, web series दोन्ही.
दोन्ही.
येस येस
बर. खूप छान पुष्कर, तुला खूप शुभेच्छा या नवीन कलाकृतीसाठी.
येस,
पुन्हा भेटू, पुन्हा गप्पा मारू. धन्यवाद.
नक्की नक्की Mandar, thank you so much, thank you.
धन्यवाद. धन्यवाद.